नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushi Tantra Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी निलेश कानवडे. आज मी अंतापूर या ठिकाणी प्लॉट व्हिजिटिंगसाठी आलेलो आहे. तर आपण शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया प्लॉटची परिस्थिती कशी आणि त्यांच्या एरियामध्ये मिरचीची परिस्थिती कशी, याबद्दल सर्व काही डिटेल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव, तुमचा ॲड्रेस सांगा.
रमेश आनंदा गवळी, अंतापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
ओके. तर आता तुमची एरिया ही प्लांटेशन कधी केलं, लागवड कधी केली तुम्ही?
22 मार्च.
22 मार्चला लागवड केली, बरोबर.
हो.
त्याच्यानंतर म्हणजे ते पूर्ण टेम्परेचरमध्येच होता.
पुरे टेम्परेचरमध्ये.
मग आता तोडा चालू झाला हिचा, बरोबर?
हो.
F1 वैशालीचा तोडा चालू झाला आहे.
हो.
तर तुमच्याबरोबर म्हणजे त्या पिरियडमध्ये बाकीच्या व्हरायटी पण लावल्या असतील, त्यांची परिस्थिती कशी आहे आता सध्या?
ते संपल्या व्हायरसने.
पूर्ण व्हायरसने पूर्ण संपून गेले का, उपटून टाकून?
हो हो हो.
आता सध्या हिची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
आजची हिची परिस्थिती चांगली आहे.
हां, माल वगैरे कसं आता हिचा तोडा झाला बरोबर?
माल माल भरपूर आहे ना.
इथं हा तोडा झालेला आहे ना?
हो. पहिला पहिला तोडा झाला.
तोडा झालेला, पण परत बघा, परत पहिला तोडा झाला आणि परत मागून लगेच परत सुरुवात झाली. माल बघा कशा प्रकारे लागलेला आहे. F1 Vaishali Krushi Tantra seed तोडायला कशी सोपी का?
सोपी.
एकदम सोपी ना, पटापट तोडून होते ना?
हो हो.
तर आणि रेट काय भेटू राहिला मार्केटमध्ये सध्या?
60-70.
60-70 रुपयेपर्यंत जाते का?
हो.
तिखटपणा वगैरे कसं आहे?
तिखट जास्त आहे ना.
तिखट जास्त आहे. आणि म्हणजे आता तुम्ही हा तोडा झाल्यानंतर तुमचा परत तुम्हाला तोडा स्टार्ट करावा लागेल मागून परत, बरोबर ना?
लगेच करावं लागेल. हो.
आणि मार्केटमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल आज सध्या? व रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे?
चांगली चांगली आहे बस.
हां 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 नाही, हां, बाकीचे शेतकरी कसे आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हायरसमुळे त्रास होऊन गेला.
व्हरायटी चांगली आहे. F1 Vaishali Krushi Tantra Seeds. याला व्हायरस एकदम कमी येतो.
या व्हरायटीला व्हायरस कमी आहे आणि व्हायरस जरी आला तरी ती परत रिग्रोथ करते, फुटवे घेते, बरोबर?
हां. डेव्हलप होते. हो हो.
ओके. तुमचं हे टोटल क्षेत्र किती आहे?
इथं 3 बिघे हे मिरचीसाठी.
मिरचीसाठी 3 बिघे केलेलं आहे ना, बरोबर? ओके. पूर्ण शेतकऱ्यांना प्लॉट दाखवून दे.